कोरेगाव तालुक्यातील पिंपरी वाठार किरोली रस्त्यावर जर्सी गाईच्या वासरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारी गाडी रहिमतपूर पोलीस, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी पकडली. संशयित आरोपींनी वासरे ओरडू नयेत यासाठी त्यांच्या तोंडाला पट्ट्या बांधल्या होत्या. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चार लहान वासरांच्या तोंडाच्या पट्ट्या काढून त्यांना गोशाळेत पाठवण्यात आले आहे. गाडीचालक तुषार अरुण वायदंडे, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याच्यावर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेली सुमारे 3 लाख रुपये किमतीची गाडी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी वैभव किरण जाधव, राहणार तासवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी फिर्याद दिली होती. या कारवाई दरम्यान पोलिसांच्या बरोबर वैभव जाधवसह ऋषिकेश पाटील, ओम शेरकर, आदर्श जाधव, ओंकार माने, नरेंद्र जंगम, सागर सावंत आदी गोरक्षक उपस्थित होते. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.